स्मशानात गेल्याच्या नंतर आपल्याला कळतं की आपल्या नातेवाईकांचे अवयव कुत्रे खातात. ज्या वेळेला मी माझ्या वडिलांच्या अस्थी आणण्यासाठी त्या ठिकाणी गेलो त्यावेळेला माझ्या वडिलांची पूर्ण बॉडी जळाली नव्हती. त्या ठिकाणी काम करणारा एक मुलगा मला भेटला, त्यांनी तिकडचा जो काही मला प्रकार सांगितला ते ऐकून मी थक्क झालो. स्मशानात जातो तेव्हा स्मशानात अस्थी आणण्यासाठी जातो आणि त्या ठिकाणी असा प्रकार आमच्या डोळ्यासमोर येतो, तर आम्ही करायचं काय? त्या ठिकाणी टॉयलेटची अवस्था पाहाल तर अक्षरशः त्या ठिकाणी जनावर सुद्धा जाऊ शकत नाही. त्या बॉडी पूर्ण जळत नाही, त्यावेळेला ज्या बॉडीचे राहिलेले जे अवयव आहेत ते कुत्रे खातात आणि ते कुत्रे असे भयानक झालेले आहेत की त्या ठिकाणच्या लोकांना चावण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी करणी पिशाच्च करणारी लोक सातत्याने येत असतात. हा मोहिते कोण आहे आणि हा मोहिते मोहितेकडे बंदूक कशी आहे या गोष्टीचा विचार कोण करणार आहे का? Top ten Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. खरं तर आजची बातमी आपल्याला दाखवण्याची गरज अशी आहे की दोन दिवसापूर्वीच शनिवारी माझ्या वडिलांचं निधन झालं आणि रात्री ज्या वेळेला स्मशानात अग्नी देण्यासाठी सर्वजण आले त्यावेळेला अग्नी दिली आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला मी अस्थि घेण्यासाठी स्मशानात गेलो त्यावेळेला स्मशानातला काही प्रकार बघून मी थक्क झालो. खरं तर ज्या वेळेला आपल्या जवळचा आपल्याला कोणतरी सोडून जातो, आपल्या परिवारातला एखादा सदस्य जातो, माझे तर वडील गेले होते आणि ज्या वेळेला आपण त्यांची अस्थि आणण्यासाठी स्मशानात जातो आणि स्मशानात जाऊन जर आपल्याला कळलं की आपल्या नातेवाईकाची बॉडी संपूर्ण जळत नसेल, आपल्याला किती वेदना होत असतील. असाच काहीसा प्रकार चंदनसार कातकरी पाडा स्मशानभूमीमध्ये नेहमी होताना दिसतोय. ज्या वेळेला मी माझ्या वडिलांच्या अस्थी आणण्यासाठी त्या ठिकाणी गेलो त्यावेळेला माझ्या वडिलांची पूर्ण बॉडी जळाली नव्हती. त्या ठिकाणी काम करणारा एक मुलगा मला भेटला, त्यांनी तिकडचा जो काही मला प्रकार सांगितला ते ऐकून मी थक्क झालो. खरं तर Vasai-Virar शहर महानगरपालिका करोडो रुपये खर्च करते स्मशानांसाठी. हा पैसा कॉन्ट्रॅक्टरला दिला जातो, परंतु कॉन्ट्रॅक्टर या पैशाचा उपयोग करतो का हा विचार करण्याचा भाग आहे. त्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला जो कामाला त्या ठिकाणी मोहिते नावाचा कोणीतरी मुलगा आहे तो त्या ठिकाणी काम करत नाही, त्या ठिकाणी दुसऱ्या त्याच्या जोडीदाराला धमक्या देतो. त्यांनी चक्क बंदूक ठेवली असं त्याचं म्हणणं आहे. दुसरा जो मुलगा होता त्या ठिकाणी काम करत होता तो मला सांगत होता आणि त्या बंदुकीचे त्यांनी मला फोटो वगैरे सगळे पाठवले. आणि हा जर प्रकार त्या ठिकाणी घडत असेल तर मग किती वेदनादायी ही गोष्ट आहे. आणि असं जर घडत असेल तर तो कॉन्ट्रॅक्टर झोपलाय का? आणि असं जर घडत असेल तर मग Vasai-Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी झोपा काढतायत का? म्हणजे आमच्या नातेवाईक जेव्हा आमच्या घरातला कोणतरी एखादा माणूस दगावतो आणि आम्ही त्यावेळेस तिकडे आम्ही ज्या वेळेला स्मशानात जातो तेव्हा स्मशानात अस्थि आणण्यासाठी जातो आणि त्या ठिकाणी असा प्रकार आमच्या डोळ्यासमोर येतो, तर आम्ही करायचं काय? त्या ठिकाणी टॉयलेटची अवस्था पाहाल तर अक्षरशः त्या ठिकाणी जनावर सुद्धा जाऊ शकत नाही. मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सगळं दृश्य दाखवतोय. असे अनेक प्रकार त्या ठिकाणी घडत असतात आणि ज्या वेळेला बॉडी पूर्ण जळत नाही त्यावेळेला ज्या बॉडीचे राहिलेले जे अवयव आहेत ते कुत्रे खातात आणि ते कुत्रे असे भयानक झालेले आहेत की त्या ठिकाणच्या लोकांना चावण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी करणी पिशाच्च करणारी लोक सातत्याने येत असतात. असं असताना Vasai-Virar शहर महानगरपालिकेचं प्रशासन किती गाफील आहे हे दिसून येते आपल्याला. आणि या सगळ्या गोष्टीसाठी आपण सर्वांनी एकत्रित येऊन आवाज उचलणं काळाची गरज आहे. आज Vasai-Virar मध्ये अनेक स्मशानामध्ये हीच परिस्थिती आहे. ज्या वेळेला आज तर खऱ्या अर्थाने मला कॅमेरासमोर यायचं नव्हतं, परंतु काल ज्या वेळेला मी माझ्या वडिलांच्या अस्थी आणण्यासाठी त्या ठिकाणी गेलो त्यावेळेला मला हा सगळा प्रकार त्या ठिकाणी दिसला. म्हणजे विचार करा, आमच्या कराच्या माध्यमातून वसूल केलेल्या पैशाची कशा प्रकारे राख रांगोळी केली जाते. इथे लोकांच्या भावनांशी खेळलं जातं. जिवंतपणे सोडा, पण मेल्याच्या नंतर देखील माणसाला या ठिकाणी वेदना भोगाव्या लागतात. काय वाटत असेल त्या परिवाराला आणि अजूनपर्यंत या विषयावरती कोण आवाज का उचलत नाही हे मला कळत नाही. काय कारण आहे की आपण या सगळ्या गोष्टी सहन करतोय आणि का सहन करतोय? ज्या वेळेला आपल्या नातेवाईकांपैकी कोणतरी दगावतो, आपल्या डोक्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला असतो आणि त्यावेळेला स्मशानात गेल्याच्या नंतर आपल्याला कळतं की आपल्या नातेवाईकांचे अवयव कुत्रे खातात. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे, किती दुर्दैव हा प्रकार आहे. आता हे कोणाला सांगायचं? Vasai-Virar शहर महानगरपालिकेचे अधिकारी तर सुस्त झालेले आहेत, निर्लज्ज झालेले आहेत, नामर्द झालेले आहेत. हा प्रकार मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय आणि मला खूप मोठा धक्का त्या ठिकाणी बसला. अगोदर तर मी माझ्या वडिलांच्या अस्थी ज्या आहेत त्या घेऊन घरी गेलो आणि नंतर पुन्हा आलो आणि त्याला सांगितलं की पुन्हा त्या सगळ्या गोष्टी जाळायला त्याला सांगितल्या आणि त्या मुलांनी ते जाळल्या. हा मोहिते कोण आहे आणि हा मोहिते मोहितेकडे बंदूक कशी आहे या गोष्टीचा विचार कोण करणार आहे का? आणि जर तो मुलगा जो कामावरती होता तो या सगळ्या गोष्टी सांगत होता, जो मुलगा कामावरती असताना ह्या गोष्टी सांगत होता ते जर खरं असेल तर किती भयानक बाब आहे ही. आणि ही बाब पोलिसांच्या देखील लक्षात आली पाहिजे. पोलिसांनी देखील त्याच्याकडे बंदूक आहे आणि बंदूक काय त्याच्याकडे? एक स्मशानात काम करणारा माणूस स्वतःजवळ बंदूक का ठेवतो? असं काय घडतं की त्याला स्वतःजवळ बंदूक ठेवावी लागते? या सगळ्या गोष्टींची कृपया करून चौकशी व्हावी अशी माझी मागणी आहे. आता तर मी दुःखात आहे म्हणून मला व्यक्त व्हायचं होतं, मला बोलायचं होतं तुमच्याशी, म्हणून मी तुमच्या समोर आलो. हा सगळा प्रकार मी आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. आणि बाबांनो, जागे व्हा वेळीस, नाहीतर गाफील राहिलात तर मग एक दिवस तुमच्यावर देखील ही परिस्थिती येईल. धन्यवाद.